तर काय आम्ही शेताकडे चाललो होतो, गाडी यायला लागल्या म्हणून थांबलो. आणि मोर बघा, दिसला काय तुम्हाला मोर? बघा किती छान असं दृश्य आहे बघा. ह्यासाठी शेती हवी आहे बघा. मोर, आपली वन्यजीव दिसतात बघा कसं चाललंय पळत.
आपला नैसर्ग, हा निसर्ग सगळा आपल्याला छान छान गोष्टी दाखवत असत.
हम्म. हम्म. तर काय बघा आता फरशी आणले आम्ही, फरशी घेऊन आलोय. तर आता बघा तुम्हाला दाखवतो, गाडी अडका लागले, अडका लागल्या, गाडी अडकली गाडी.
तर काय इथं बघा आता ह्या फरशा जमायचं चाललंय. हे बघा तिथनं काका द्यायला लागल्यात आणि ते दादा पण द्यायला लागल्यात. आणि हे बघा इथं असं जमवून एक साईडला ठेवतो, म्हणजे फरशावाले तर त्यांना इथल्या इथं घ्यायला बरं पडेल. आणि पाऊस आला तर वरच्यावर होऊन जाते आणि चिखलात नको. आता सगळे एक साईडला जमवून घेतलं नाही, नंतर ते आले छोटे पॅकेट त्या साईडला जमवून ठेवतो. हे बघा. आणि आज काय झाले, आम्ही जेवलो नाही दुपारी, तर मी डब्बा घेऊन आल्या. आता आता आपले हे तिथे आहेच आहे थायली तिकडं. अरे तर बघा हे बघा इथं तुळस लावलेली पण लागू झालेली. आणि हे इथं आम्ही काय लावलं होतं हे बघा, धने पण आल्यात, शेपू आल्या आणि इकडं टमाटरचे रोपं पण आल्यात, वांग्याची पण आल्यात आणि इकडं मिरचीची पण आल्या. तर चारी पाची ओप्यातनी रोपं चांगले आल्यात. आणि हे बघा भेंडी पालक किती छान आले, एकदम मस्त आल्या. हे बघा गवारी, गवारीची पण चांगले आल्यात. ती डबल डबल आहेत ती जरा काढून आता मधल्या ह्याच्यात लावून टाकणार आहे. आणि अजून बिया टाकून घेतो. हे आपलं गुलाबची फुलं लागल्यात बघा. तर गाईज बघा आता ही फरशीचं सगळं सामान, वाळू पण आली, क्रेशर, सिमेंट आलं आणि हे आहे आपलं फरशा पण आणल्या त्या आपलं इथं कटिंग करून बसवायला खिडकीत. इथं स्लायडिंगच्या खिडक्या येणार, त्यामुळं हे लावलं का नाही. सिया सिया येत नाही तिकडं. सियाला एकदा सांगितलं का नाही. आता हे बी जमूया, बसून शांत आणि जेवूया आणि मग तुम्ही तुमचं तुम्ही बसा, मी पाणी मारते. आणि कटिंग वाढलं की मजुरी वाढलीच रे, मोज माप ती लावणार लेवल. आता ह्यातले एखाद्या कड्याला कटिंग करायचं काय वाटत नाही का हो. आणि कटिंगला आणले का नाही साईडला फरशी मोठीवाली, हां तीच म्हणत्या की म्हटलं म्हणून ते फरशी देण्यात आलं खिडक्यांचं. मी मला हे फरशीचं रे खिडक्यांचं, हां म्हणलं आणि तेवढं कुठं कसं नेणार आपण, ह्या सामानात सामान जाते निघून.
फरशी एवढी वज्जी उचलून उचलून गाईज आम्हाला भूक लागली, तर या जेवायला.
भूक लागली.
बघा आता येताना डबा घेऊन आलो, पप्पांसाठी पण आणलेला, पण पप्पा येताना वडापाव खाऊन आले, त्यामुळे त्यांची भूक आता पूर्ण झालेली आहे.
हम्म. काय काय बघा. हम्म. हम्म.
आणि आम्ही बसलो जेवायला. तिघांचा डब्बा घेऊन आली ती मम्मी, पण त्यांनी तिकडे दुकानात गेलते तेव्हाच वडापाव खाल्लेत.
हम्म. त्यांना वाटलं डबा आणला का इसरला म्हणून त्यांनी वडापाव खाऊन आले.
हम्म. आता जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि इकडं वरती आलो मी फिरायला. छानपैकी वारा असं चालू होतं, तर म्हटलं वर जाऊन बघून या. मागं पण एक फेरफटका मारून आलो मी, झाडांची स्थिती काय आहे बघून आलो. मक्का चांगला आलेला आहे, पण झालं काय काय सांगतो तुम्हाला, मक्याला जास्त कीड लागते असं म्हणतात, तसंच थोडं थोडं कुठं कुठं किडलेलं दिसायला लागले. पण बघूया आपण, थोडंफार जरी आलं तरी बास आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला आपण फर्स्ट टाईम ट्राय केलं ना, तर त्याला काय औषध वगैरे मारलं नाही ना आपण, त्यामुळं कीड असेल मे बी. तर बघा आता झाडं तर चांगले आहेत सगळे. आणि तुम्हाला सांगायची एक गोष्ट म्हणजे चिक्कूचं झाड आहे आपलं तिथं तुम्हाला दिसते दिसत असेल बघा, हे बघा हे चिक्कूचं झाड आहे ना, तर त्या चिक्कूच्या झाडाला ना कळ्या पण लागा लागल्यात आता नवीन, म्हणजे झाड लागू झाले चांगलंच, नवीन कळ्या लागा लागल्यात. आणताना होत्या थोड्या कळ्या, त्या गळून पडलेल्या, पण आता परत नवीन कळ्या आलेल्या आहेत. ह्याचा अर्थ असा आहे की झाड चांगलं लागू झालेलं आहे. आणि नारळ आंबा पण चांगला झालेला आहे आता ग्रोथ, नारळ पण छान दिसायला लागलेत आणि आंबा पण बघा किती भारी दिसायला लागला आता. आणि इकडं पुढं तुम्हाला दाखवतो मम्मी पप्पांचं आता काय चालू आहे. हे बघ. इकडं पप्पा आणि मम्मी काय तर लावायचं चालू आहे त्यांचं. चला तुम्हाला दाखवतो. हे बघ, हे बघा इकडं मम्मीचं चालू आहे. वांग्याच्या मिरचीची रोपं आणली होती पप्पांनी, तर ती इथं आता लावायचं चालू आहे. आणि त्या साईडला पप्पा पण बघा काय तर करत बसल्यात. चला आता खाली जाऊन बघूया काय करायला लागल्यात. आता आता उद्यापासून फरशीचं पण काम चालू होईल. आज फरशी आणि बाकीचं जे माल लागते ते आलेलं आहे. आणि बघा इकडे क्रेशर पण आलेलं आहे आणि सिमेंट पण आलेलं आहे. तर उद्यापासून होईल चालू, बघूया आता. त्याला एक फरशीच्या कामाला पण आता एक आठवडा ला लागेलच, धरून चालायचं आपण. आता बघूया पटपट आवरते का नाही. बघा इकडं काय शेपू लावलेलं, शेपू पण आलेले आहे उगवून. आणि इकडं आंबट चुका, परत मिरची आहे, मिरचीची रोपं, अजून काय काय लावले, टमाटरची रोपं तिकडं आहेत बघा. तर अशी सगळी रोपं आता आलेली दिसतात. आता हे काय करायचं, हळूहळू सेपरेट करत राहायचं, जसं वाढ होईल तसं. आणि एक तुम्हाला दाखवतो काय, गुलाबाचं झाड लावलं होतं, तर त्याला फुलं बघा किती छान असं गुच्छीमध्ये आलेत बघा. आणि नवीन ग्रोथ पण दिसायला लागले आता. हे चांगलं झाड झाले लागू.
आणि त्या साईडला पण एक झाड आहे बघा, त्याची पण आता ग्रोथ दिसायला लागली. आता इकडं मम्मीचं चालू आहे वांग्याचे रोपं लावायचं. अजून आहे बघा हे मिरचीचं रोपांचे पण गड्डे आहे बघा, आता हे पण लावायचे. तिकडं मम्मी वांग्याच लावा लागल्या. आणि हे बघा पालक आणि भेंडीची पण चांगली ग्रोथ आहे. आता जरा ह्यातलं तण पण काढून घ्यायला लागणार, ते खुरपं झालं मोकळं की मग ह्यातलं काढूया. आणि गवारी बघा, गवारी पण चांगली आल्या. इकडं अद्रक लावलं होतं, ते अद्रक पण बघा आता चांगलं आलं. आणि इकडं पप्पांचं काय चालू आहे बघा, काय लावा लागला हे लसूण, हे कांदा लावा लागलात बघा पप्पा. इकडं कांद्याची पेंडी घेऊन आलं. मी काय करतो आता तुम्हाला सांगतो, एक गुलाबाचं रोप राहिले ते पण आता लावून टाकतो, कारण की काय व्हायला लागले ते जरा असं असं वाळल्यासारखं व्हायला लागले. हे दोन लावलेले त्यावेळेस टाईम नव्हता म्हणून हे एक राहिलं. आणि बाकी जास्वंदीची पण झाडं आहेत, ते पण ती चांगली आहे ग्रोथ त्यांची, पण बाकी गुलाबचं झाड आहे की नाही थोडंसं असं वाळल्यासारखं वाटायला लागले, ते लावून टाकतो आता. एकच आहे हे बघा, हे जरा असं असं वाळल्यासारखं वाटायला लागले. बाकी जास्वंद सगळे चांगले आहेत, हे लावून टाकूया आता कुठं तर. गाईज बघा इथं मी रोप लावलेलं आहे, हे आपलं गुलाबाचं व्हाईट गुलाब आहे. आणि ह्याला कसं व्हायला लागले सांगतो तुम्हाला, ही शेंडा अशी काळी पडायला लागल्यात आणि पूर्ण वाळा लागले बघा. जसं खाली रूट रॉट होते की नाही तसं हे झाले बघा. ह्याला ह्याला काय तर म्हणतात स्टेम काय तर असं म्हणतात त्याला, मला आता लक्षात येत नाही. पण इकडं चांगली आता ही नवीन ग्रोथ दिसायला लागलं, दिसत असेल तुम्हाला. हे तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे, चला आता तुम्हाला दाखवतो काय आले.
कोणती चांगली नको.
हां हे बघा कोणती कोणती कामिनीला फुलं आल्यात ते तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा फुलं कशी लागलेत बघा, व्हाईट कलरची किती छान दिसायला लागलेत. लांब न दिसली मला, त्यामुळे म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. हे बघा, आणि ह्याचा सुगंध खूप छान असतोय गाईज. बघा हळद आलेली आहे गाईज, आणि ह्याच्यापाशी तण भरपूर झाले, तर ते पण आता जरा स्वच्छ करून घेतो मी पटकन. गाईज आता रोपं तर लावून झालेले आहेत, मम्मी तिकडं काय तर हार्वेस्ट करायला लागले आणि पप्पा आता चालल्यात बोर चालू करायला. बोर चालू केली की जरा पाणी मारून घेतो सगळे आपलं भाजीपाल्याला, कारण की तिकडं पण ना आलेलं पाणी सुकले पूर्ण. आणि हे आता नवीन रोपं लावल्यात ना वांग्याची, तर त्यांना पण मारून घेतो पाणी. आणि मागं आपला बॅरल पण भरायचा, ते पण भरून घेतो आणि मग भरून वगैरे मग आम्हाला निघता येईल. तर वाजल्यात बघा किती, सहा वाजलेले आहेत, तर निघता येईल. तर हे जास्वंदीची झाडं कुठं लावायची काय समजत नाही. एक दोन तीन मोगरा आहे काय आणि हे एक आहे चार. काय आता आमचं काय चालू आहे सांगतो तुम्हाला. असं बसून मी पप्पा बसून आता हे तण काढत चाललोय बघा. हे जे वाढलेलं गवत वगैरे असते ना ते काढत चालले बघा. आणि इकडं मम्मी पण मागं तिकडं कोथिंबीर वगैरे लावले ना भाजी, तर तिथलं सगळं तण काढायला यायला लागलं. आणि मी आणि पप्पा इकडं बसून मधल्या मोकळ्या स्पेसला, हे बघा ही पामची झाडं आहेत ना, तर इथं पूर्ण असं गवत बघा, हे बघा पूर्ण असं गवत झाले, तर ते हळूहळू हळू आता काढत बसले आम्ही. तर काय बघा हे असं तण आले आणि इकडं पण असंच होतं बघा. आता हे बघा कसं चकाचक झाला एरिया बघा. तिकडं पप्पांनी करत गेले आणि इकडं मी करत आलोय.
दगडापर्यंत काढा.
आता बघा हे दोन ठीक चालू आहे आता इकडं, हे पण आता हळूहळू बसून बसून करायचं न दमता, आहे का नाही पप्पा?
न जमता.
हे बघा हे आता एवढं काढले, हे पप्पा साईडला ठेवायला लागलं. आणि हे त्या साईडचं मी हळदी बसलं काढून आणले बघा, दगड दगडावर ठेवले का नाही ते सगळं. गाईज बघा आमचं इकडं चालू होतं तण काढायचं आणि मम्मीनं बघा इकडं भाजी हार्वेस्ट केल्या बघा. हे बघा काय काय केल्या बघा, कोथिंबीर, पालक,
हे बघा कशी टवटवीत कोथिंबीर आहे देशी.
बघा देशी कोथिंबीर आणि पालक.
आणि एवढी कोथिंबीर हा आणि हे आहे ना एवढीच पंधरा रुपयाला पेंडी होती आता बाजारात.
आणि ही पहिली हार्वेस्टिंग आहे गाईज आपल्या फार्म हाऊसवरची. <laughs>
चाळीस रुपयाची मी पेंडी काल कालच्या रविवारी घेऊन गेले, चाळीस रुपयाची.
हा
तर ही पंधरा रुपयाची पेंडी आहे एवढी. <laughs> टवटवीत. हे बघा किती हा मस्त आहे. आणि पालक बघा, पालक पण किती छान आले बघा. हे बघा, हे बघा एकदम टवटवीत दोन पेंडीची निघाली पालक आता.
हम्म
आणि हे चार दिवसात ते आणि फुटून येतात. छोटी छोटी पानं राहिलेली असतात ना ते आणि मोठे होतात. म्हणजे आठवड्यात आपल्याला दोन तीनदा पालक मिळाली तर बास आहे, आणि आठवड्यातनं दोन तीनदा अशी कोथिंबीर मिळाली तरी बास आहे.
हम्म.
म्हणजे आपला घरचा भाजीपाला निघाला तरी ऐकत नाही. कष्ट करत राहणे आणि चांगलं चांगलं फळ आपलं थोडंसं असू दे, त्याचा आनंद घेत राहणे. चला
तर काय झालं बघा आत्ता फायनली आमचं आजचं काम. आता वाजले तर बघा सात, एक जवळजवळ एक तास आम्ही लागलो सगळे मिळून. आणि आता किती काम झाले तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. हे असं दगडाची लाईन आहे का नाही इथपर्यंत झाली. आता इथनं एवढा टप्पा राहतोय, हे नंतर करायचं उद्या आता. आणि बघा इथून ते पूर्ण हे बघा हा पूर्ण पट्टा असं करत गेलोय. अजून मम्मी पप्पांचं तिकडं चालूच आहे. हे एक ढीग आहे, हे एक ढीग आहे. आता एवढं हे दोन ढीग आहेत ना, एवढं मी ऑलरेडी बाहेर टाकून आलोय. आता हे दोन ढीग राहिले, तर अजून तिकडं त्यांच्या इथं पण आहे बघा. म्हणजे जवळजवळ हा असा पूर्ण पट्टा आहे का नाही तो काढला. आणि इकडं मम्मीनं पण थोडी भाजी काढली. आणि हे बघा आता एवढंच राहिले, एवढं झालं की आम्ही निघणार आहे मग, आहे की नाही. हे बघा एवढा पूर्ण पट्टा काढला बघा तण.
पाणी मारतो निघतो.
हे दिसताना कमी दिसायला लागले पण एवढा मोठा पट्टा आहे. आणि किती तण निघलं तुम्हाला आता दाखवतो. हे एक ढीग आहे, तर ही दोन ढीग मी नेऊन टाकतो आणि मग इकडे येतो ह्या ढिगाला. चला बाहेर दाखवतो तुम्हाला कुठं टाकले मी. बघा आता पप्पांनी सगळं इकडं आणून टाकले. तर एवढा मोठा ढीग आहे आता ह्या नाही बघा गाई, एवढा ढीग, एवढा आज आम्ही तण काढलेला आहे. आणि आता मम्मी पप्पांचं दोघांचं चालू आहे तिकडं पाणी भरून पाणी आता मारायला लागले सगळ्या झाडांना.
<laughs> नाही नाही म्हणत एवढं काम केलं आज आम्ही, आम्हालाच पटत नाही. आता एवढंच तण, एवढंच आता राहिलेलं तण राहिले, हे सगळं स्वच्छ करतो आणि आणि बाहेर नेऊन टाकतो. चला तर गाईज बघा किती चकाचक झालेलं आहे आणि पाणी मारल्यानंतर एकदम चकाचक दिसायला लागले. आणि आता भेंडी पण बघा किती छान दिसायला लागले. थोडंसं तण तिथलं पण काढलं आणि मम्मीने पालक आणि कोथिंबीर पण हार्वेस्ट केलेले आहे आज. आणि आता चला आता आम्ही निघतोय सगळं. आणि चला तर गाईज आता आम्ही निघतोय, आजचं सगळं काम कंप्लीट झालेलं आहे. चला तर गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.